नमस्कार. आपण sitayan या ग्रंथाबद्दल जाणून घेणार आहोत. sitayan ही न सांगितलेली सीतामातेची कथा आहे. The untold story of Sita. Dena Mariam यांनी या पुस्तकाचे इंग्लिशमध्ये लेखन केले आहे, पण भावानुवाद ब्रह्मर्षी शशिकांत जोशी यांनी केले आहे. प्राचीन पवित्र रामायण ग्रंथाचे खरे रूप sitayan या पुस्तकातून अखेरीस प्रकाशित झाले आहे. सर्वांचा आदर्श पुरुष तसेच आदर्श राजा असलेल्या श्रीरामचंद्र यांच्याबद्दलचे सर्व गैरसमज आता दूर झाले आहेत. देना मरियम यांनी sitayan हे पुस्तक प्रसिद्ध करून सीतादेवीच्या दिव्य प्रेमाचा संदेश आपल्याला दिला आहे. त्यांचे अफाट शौर्य, लोक कल्याणासाठी केलेला प्रचंड पण अप्रसिद्ध त्याग इत्यादीचे सत्य अनुभव त्यांनी पुन्हा जिवंत केले आहेत. हा महान ग्रंथ जगातील सर्व लोकांसाठी मार्गदर्शक मशाल ठरो. ब्रह्मर्षी पितामह पत्रीजी म्हणतात, मी देना मरियम यांना त्यांच्या या महान कार्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. असे ब्रह्मर्षी पितामह पत्रीजी, जे PSSMचे संस्थापक आहेत, त्यांनी हे अनुवाद केले आहेत. धन्यवाद.